भारतीय नारी सर्वात भारी! तरुणीचा साडी नेसून जिममध्ये वर्कआउट, व्हिडिओ झाला व्हायरल. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या बदलत्या जीवनशैलीमध्ये लोकांचा आहार परिणाम होत आहे, त्यामुळे लोक शरीर सु सुदृढ राहण्यासाठी पोषक आहार घेतात. तसेच अनेकजण जिममध्ये सुद्धा जातात. पण जिममध्ये अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. पण जिममध्ये जाताना लोक आउटफिट घालून जातात, परंतु क तुम्ही कधी साडी घालून जिममध्ये व्यायाम करताना पाहिलात का? असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. आणि जिममध्ये सामान्य जिममध्ये आउटफिट स्ट्रेचेबल आणि हलके कपडे घालून जेणेकरून व्यायाम करता येईल, त्रास होऊ नये म्हणून खूप कपडे घालून जातात. पण तुम्ही कधी साडी घालून व्यायाम केला आहे का? तर तुम्ही साडी घालून जिममध्ये व्यायाम करताना एक महिला दिसत आहे आणि या महिलेचे जिममध्ये साडी फुलमध्ये.